सरपंच देशमुख हत्या प्रकरण, पुण्यात सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चा, देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते सहभागी होणार. पोलिसांची खासदार सोनावणे यांना धमकी, पोलिसांची खासदाराविरोधात आक्षेपार्ह पोस्ट चर्चेत, सोनावणेंनी मानवाधिकार आयोगाकडे पोलिसांची केली होती तक्रार. मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल सत्तेतील पक्ष निर्णय घेतील, मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी, जयंत पाटलांची सौम्य प्रतिक्रिया. कोयना धरण परिसरात भूकंपाचा सौम्य धक्का, पहाटे 6 वाजून 57 मिनिटांनी भूकंपाचा धक्का. विठोबाच्या मंदिरात भाविकांची फसवणूक, फसवणूक करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल, मुकुंद उत्पात असं फसवणूक करणाऱ्या व्यक्तीचं नाव. सर्वात छोट्या व्याघ्र प्रकल्पात वाघांची संख्या वाढली, वर्ध्यासह विदर्भात वाघांच्या संख्येत वाढ.